नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात माधव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडारा.
दारी दिव्यांची आरास, अंगणी फुलला सडा रांगोळीचा खास. आनंद भरलेला सर्वत्र आणि हर्षलेली मन. आला आला दिवाळी सण, करा सर्वत्र प्रेमाची उधळण. दिवाळी असे खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास. फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनात वाढवे उल्हास. अशा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्यासाठी खास. सर्वांना दिवाळी व पाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
आली दिवाळी, आली दिवाळी.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.